नो, आज आपण बघणार आहोत जंगलातला कोल्हा. एक सुंदर असे हिरवेगार आणि घनदाट जंगल होते. त्या जंगलामध्ये सर्व प्राणी अतिशय गुणागोविंदाने आणि एक विचाराने राहत असत. त्या जंगलाचा राजा होता सिंह. सिंह सर्वांना म्हणाला की तुमच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची काळजी एक राजा म्हणून मी स्वतः घेईन. त्यानंतर एके दिवशी त्या जंगलात एक लबाड कोल्हा आला आणि कोल्हा सर्वांना म्हणाला की तुम्ही तुमचे अन्नधान्य आणि खाण्याच्या गोष्टी माझ्याकडे सांभाळण्यास देत जा, मी त्याची काळजी घेईल आणि जसे तुम्हास लागेल परत तसं मी तुम्हाला परत देत जाईल. त्यानंतर हत्ती म्हणाला की ही कल्पना तर खूपच छान वाटते आणि सर्वांनी त्यास सहमती दर्शवली. त्याप्रमाणे सर्वजण आपापले अन्न कोल्ह्याकडे नेऊन द्यायला लागले. पण एके दिवशी लक्षात आलं की ते सर्व अन्न तर कोल्हा स्वतःच फस्त करत आहे. त्यामुळे ही तक्रार घेऊन एक माकड रडत रडत जंगलाचा राजा सिंहाकडे गेला आणि मग सिंहाने कोल्ह्याला बोलवले आणि सांगितले की तू या जंगलात राहण्याच्या योग्यतेचा नाहीस, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. त्यानंतर कोल्ह्याला स्वतःच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला आणि सर्वांना बोलवून कोल्ह्याने सर्वांसमोर त्यांची माफी मागितली. तर मुलांनो, यावरून असे शिकण्यास मिळते की आपल्या स्वार्थासाठी कुणाचाही गैरफायदा घेऊ नये.